आज देशभरात 396वी शिवजयंती अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी केली जात आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्र शिवमय झालेला दिसत आहे. राज्यभरातील ऐतिहासिक गडकिल्ल्यांवर आज शिवभक्तांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली आहे. विशेषतः किल्ले प्रतापगड या ऐतिहासिक ठिकाणी आज पहाटेपासूनच दर्शनासाठी शिवभक्तांच्या लांबलचक रांगा पाहायला मिळाल्या. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला किल्ले प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा हार फुलांनी सजवण्यात आला होता. फुलांच्या सजावटीमुळे हा पुतळा आणखीनच तेजोमय आणि भव्य दिव्य दिसत होता. महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. या सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे लहान मुलांनी साकारलेली मावळ्यांची वेशभूषा. लेझीम, पारंपरिक वादन, साहसी खेळ आणि देशभक्तीपर गीतांच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाराजांना अभिवादन केले. दरम्यान किल्ले प्रतापगडावर बालगोपाळांच्या माध्यमातून महाराजांची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत ऐतिहासिक देखावे, पारंपरिक ढोलताशा, वेशभूषा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भारावून टाकला होता. जय भवानी, जय शिवाजी या जयघोषाने किल्ले प्रतापगड अक्षरशः दुमदुमून निघाला होता. शिवभक्तांच्या घोषणांनी आणि उत्साहाने संपूर्ण परिसर शिवमय झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. हा शिवजयंती सोहळा केवळ एक उत्सव नसून तो महाराष्ट्राच्या अस्मितेचा, शौर्याचा आणि अभिमानाचा जिवंत साक्षीदार ठरला आहे. आजच्या तरुण पिढीला महाराजांच्या विचारांची, पराक्रमाची आणि स्वराज्याच्या स्वप्नांची ओळख करून देणारा हा प्रेरणादायी सोहळा ठरला आहे.